नमस्कार मंडळी, Madhuri Recipeमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण ढाबा स्टाईल लसूणी पालक भाजी बनवणार आहोत. बऱ्याचदा काय होतं, पालक भाजी खायची म्हटली की कंटाळा येतो आणि नाकं आपले आपोआप वाकडे व्हायला लागतात. पण पालक भाजी भरपूर जीवनसत्वांयुक्त आणि पौष्टिक आरोग्यदायी असते. मग अधूनमधून का होईना ही भाजी आपल्या आहारात असणे गरजेचं आहे. तर म्हटलं जर हटके स्टाईलने ही भाजी बनवून बघितलं तर सगळेच आवडीने खातील. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी लागणारे मी इथं पालकाची पानं धुवून अशी शिजवून घेतलेली आहे. तर आधीच ही भाजी मी शिजायला टाकली होती. आता ही भाजी शिजून झाली आहे. तर आता एका पातेल्यामध्ये थंड पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये आपल्याला ही भाजी टाकून घ्यायची. ही भाजी अशी टाकल्याने काय होतं तर भाजीचा जो हिरवा रंग आहे तो रंग जात नाही आणि भाजी अशी हिरवीगार होते. तर आता थंड पाण्यामध्ये तुम्ही भाजी टाकली तर यातली काही भाजी आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायची आणि आता हे पाणी आपल्याला फेकून द्यायचं नाही. हे पाणी आपल्याला भाजी करण्यासाठीच वापरायचं आहे. तर इथं मी आता ही भाजी अर्धी भाजी मी इथं मिक्सरला फिरवून घेते. आता हे काही भाजी मी मिक्सरला फिरवून घेतली, बघा किती मस्त रंग आलाय आणि काही भाजी तशीच ठेवली. तर आता आपल्याला कढई घ्यायची, कढईमध्ये तेल गरम करायचं आणि 2 कट केलेले कांदे यामध्ये आपल्याला अगदी मऊ होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे. आता इथं कांद्याला हलकासा गुलाबी रंग यायला सुरुवात झाली. आता कांदा आपण एका बाजूला करून घेऊ आणि यामध्ये परत तेल घालायचं आणि जिरं घालायचं आणि चांगलं तडतडू द्यायचं. आता इथं जिरं तडतडले, यामध्ये घालायचं आपल्याला लसूण अद्रक पेस्ट. लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आणि हिरव्या मिरचीचा ठेचा घालायचा. मिरच्या तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. इथं मी 10 ते 12 मिरच्याचं प्रमाण घेतलं आहे. आणि एक पिकलेला टोमॅटो घ्यायचा, कट करून यामध्ये आपल्याला असं चांगलं एकदम मिक्स होईपर्यंत आपल्याला हलवून घ्यायचं आणि याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे. तर आता हे बघा, याला असं तेल सुटेपर्यंत हलवून घेतलं आहे आणि यामध्ये आता आपल्याला बेसन पीठ घालायचं. बेसन पीठ घातल्याने काय होतं तर भाजीला असा घट्टपणा येतो, घट्टपणा यायला मदत होते. आणि हे पूर्ण मिक्स करून घेतल्यावरती आपल्याला जे पालकाची जी पानं तशीच ठेवली होती आपल्याला आधी ती आपल्याला यामध्ये परतून घ्यायची. आता चांगली मिक्स झाले. आता यामध्ये आपण मिक्सरला फिरवलेली भाजी यामध्ये आपल्याला परतून घ्यायची. तर ही भाजी मिक्सरला फिरवून घेतली की काय होतं, भाजीला असं एकसारखपणा येतो, घट्टपणा येतो. म्हणजे भाजीतलं पाणी वेगळं आणि भाजी वेगळी होत नाही.
आणि दिसतेही छान भाजी, मस्त असा हिरवा रंग येतो. तर भाजीला आता आपल्याला जे भाजीला आपण पाणी ठेवलं होतं ते पाणी यामध्ये टाकून घेतलं आणि चवी अंदाजानुसार मीठ घेतलं आहे आणि भाजीला एक चांगली उकळी घ्यायची. आता ही भाजी तुम्हीच बघू शकता किती अशी घट्टसर ही भाजी आपली तयार झाली. आता आपल्याला याला तडका द्यायचा आहे. तर इथं तडका पॅनमध्ये मी तेल घेते. यामध्ये आपल्याला जिरं घालायचं. जिरं चांगलं फुललं की यामध्ये आपल्याला 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या मी इथं कट करून घेतले आणि ते आपल्याला गुलाबी रंग येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे. आणि आता गॅस बंद करायचा आणि बंद गॅसवरतीच आपल्याला अगदी शेवटला 3 लाल मिरच्या घ्यायच्या, तडका पॅनमध्ये टाकायच्या, म्हणजे मिरच्या आपल्याला जळत नाही आणि असं भाजीला कडू वास येत नाही. आता इथं तडका तयार झाला, यावरती मारून घेऊया. वा मस्त मस्त असा तडका देऊन घेतलेला आहे. बघा किती छान आपली भाजी दिसते, मस्त हिरव्या रंग आलाय, छान दिसते. तर अशी आपली ढाबा स्टाईल लसणी पालक भाजी इथं तयार झाली आहे. ही भाजी कशाबरोबर खाऊ शकता, अगदी फुलक्याबरोबर, पोळीबरोबर किंवा ज्वारीची भाकरी असेल तर एकदम उत्तम. आणि मी इथं सर्विंग डिशमध्ये ही भाजी काढून घेते. तर अशाच मस्त पारंपरिक आणि झणझणीत रेसिपीसाठी माधुरी रेसिपीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरतीही क्लिक करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. Bye bye.